सर्वजण आवडीने खातील अशा मस्त खरखरीत आणि कुरकुरीत कोथिंबीर वड्या आज मी बनवणार आहे. तर कोथिंबीर स्वस्त झाल्यामुळे कोथिंबीर वडी तर झालीच पाहिजे. कोथिंबीर वडीसाठी लागणारे पीठ ते कोणकोणते घ्यावे, किती घ्यावे, त्याचं प्रमाण, तसेच काही वेगवेगळ्या टिप्ससहित आणि महत्त्वाच्या टिप्ससहित मी आजचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला, आज मी बनवणार आहे छान कुरकुरीत कोथिंबीर वडी. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मी सुजाता, Sujata's kitchenमध्ये आपले स्वागत करते. मी सर्वात आधी एक मेथीची जुडी छान स्वच्छ निसून धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतरच ती चिरून घ्यायची आपल्याला. आता त्यासाठी लागणारा जो मसाला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 4 ते 5 हिरवी मिरची, जिरे आणि 9 ते 10 लसूण पाकळ्या मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. अर्धा चम्मच ओवा घेतला आहे. तसेच आपण मसाले घेऊया. त्यासाठी मी अर्धा चम्मच हळद घेतली, 2 चमचे लाल मिरची पावडर, आवडीनुसार घ्या कमी जास्त, तसेच चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच धणे पावडर. तर आता हे छान मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता मी छान निसून धुवून घेतली होती कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतली आहे, मस्त फ्रेश कोथिंबीर होती. आता त्यासाठी लागणारे पीठ मी घेतले आहे. 1 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी बाजरीचे पीठ, अर्धी वाटी नाचणीचे पीठ, अर्धी वाटी मिक्स डाळीचे पीठ. त्यामध्ये मी उडीद डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ घेतली. आता हे जे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. 1-2 मोठे चम्मच तीळ, तसेच मी एक अर्धा तास आधी चिंच भिजत घातली होती, चिंचेचा कोळ. यामुळे वडीला खूप छान टेस्ट येते आणि कुरकुरीतसुद्धा होतात वड्या, मऊ पडत नाहीत. तर आता आपण पाणी न टाकता हे छान मळून घेऊया. गरज लागल्यास थोडंसं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे, कारण की कोथिंबीर ओली असल्यामुळे सहसा पाण्याची गरज पडत नाही. एवढा याच्यामध्ये पीठ छान मळलं जातं. तर हे पिठाचा छान मी गोळा बनवून घेते आता.
आता थोडं पाणी लागणार होतं, त्यात मी थोडं मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकलं होतं आणि ते वापरून घेतलं पिठासोबत. आता मी चाळणीला छान मस्त तेल लावून घेते, त्यामुळे आपले जे वडी बनवताना आपण जे छान रोल बनवणार आहोत ते चिपकत नाही. अशा पद्धतीने बघा छान मी होतं तेवढ्याच प्रमाणामध्ये पीठ मळून घेतलं आहे.
तर पीठ मळून झाल्यानंतर मी याचे छान रोल बनवून घेते. जास्त बारीकही करू नका, नाहीतर मग वड्या जेव्हा आपण कापतो तेव्हा मग ते तुटतात. तर थोडे मीडियम साईजमध्येच आपण हे रोल बनवून छान वाफवून घेऊया. जास्तीत जास्त 20 मिनटं किंवा 25 मिनटं हे रोल आपण मस्त पाण्यावर वाफवून घेणार आहोत. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आता मी हे सगळे रोल बनवून घेते आणि मुलांसाठी आता छोटे छोटे मी फिंगर रोल बनवून घेणार आहे. तर मुलांना वेगवेगळं हवं असतं काहीतरी, मुलांनी खावं म्हणून त्यांच्यासाठी थोडं काहीतरी वेगळ्या टिप्स यामध्ये आपण वापरतो. तर त्यांच्यासाठी मी आता हे छोटे फिंगर रोल बनवून घेणार आहे. आता आपले सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आता मी कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून ते आता वाफवून घेते एक 25 मिनटासाठी. 20 ते 25 मिनटानंतर आपले रोल छान मस्त वाफवून झालेले आहेत. आता आपण एक 10 मिनटं मस्त थंड करून घेऊया आणि नंतर मग आता वड्या पाडूया. तर थंड झाल्यानंतर बघा मस्त अजिबात गरम नाही आहेत. आता याचे मी मीडियम साईजमध्ये छान काप करून घेते. जास्त बारीक करू नका, कारण की कोथिंबीर वडीचे काप करताना ते तुटतात, त्यामुळे थोडेसे एक अर्धा इंचाचे तरी रोल असू द्या. आता मी छान याच्या वड्या पाडून घेते. हे बघा अजिबात तुटत नाहीत, खाण्यासही खूप छान लागतात या वड्या. तर आता मी साईडला तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान आता तापलेलं आहे बऱ्यापैकी. तर जास्त तेल तापू नका, नाही तर वड्या सोडता बरोबर मग ते आपली कोथिंबीर चिरलेली असते ती थोडी जळायला सुरुवात झाली की मग वड्यांचंही टेस्ट बदलून जाते आणि मग त्या कडसर लागतात. तर आता मी छान मीडियम हीटवरच वड्या तळून घेणार आहे. छान अशा कुरकुरीत झाल्या की आपण वड्या काढून घेऊया. अशा पद्धतीने आता ब्राऊन झाल्या की मग आता साईडला वड्या मी काढून घेणार आहे.
हे बघा, मस्त वड्या आता तळून झालेल्या आहेत. मी आता या वड्या साईडला डिशमध्ये काढून घेते. आजची कोथिंबीर वडी रेसीपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. बाय.